विठ्ठल भक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण दत्त जयंती विशेष दत्ताचा पाळणा घेऊन आलेलो आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणी, ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणी. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा. चंदनाचा करुणी पाळणा अनुसयेच्या घरी, चंदनाचा करुणी पाळणा अनुसयेच्या घरी, अनुसयेच्या घरी. ब्रह्मा विष्णू महेश रुद्र पुष्पवृष्टी करी, ब्रह्मा विष्णू महेश रुद्र पुष्पवृष्टी करी, पुष्पवृष्टी करी. 33 कोटी देव करीती दत्ताची वंदना, 33 कोटी देव करीती दत्ताची वंदना, दत्ताची वंदना. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणी, ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणी, अत्रीच्या अंगणी. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. आंगडे टोपडे घेऊन आल्या लक्ष्मी सावित्री, आंगडे टोपडे घेऊन आल्या लक्ष्मी सावित्री, लक्ष्मी सावित्री. पाळणा गाती गजर सनई चौघडा वाजती, पाळणा गाती गजर सनई चौघडा वाजती, चौघडा वाजती. पार्वती माई वरदान देई अत्रीच्या नंदना, पार्वती माई वरदान देई अत्रीच्या नंदना. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा, ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा, अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मा विष्णू रुद्र महेश अवतार झाला एक, ब्रह्मा विष्णू रुद्र महेश अवतार झाला एक, अवतार झाला एक. दत्त दिगंबर दत्त दिगंबर भक्त मारिती हाक. दत्त दिगंबर दत्त दिगंबर भक्त मारिती हाक, भक्त मारिती हाक. नाव घालती दत्त बाळाला लावून चंदना, नाव घालती दत्त बाळाला लावून चंदना, लावून चंदना. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा, ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा, अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा हो तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.